आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे राज्यामध्ये आता एकोणीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये हवामान कोरड राहणार आहे तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे आता राज्यात उत्तरेकडून एकूण वारे वाहत असल्यामुळे राज्यामध्ये सुद्धा थंडी वाजायला सुरुवात आहे म्हणजे दिवसा तुम्हाला स्वेटर घालावं लागतील अशी थंडी येणार आहे म्हणजे दहा दिवस अशी थंडीची लाट राहणार रा रा आहे पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात रा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आज एकोणीस डिसेंबर पासून तर तीस डिसेंबर पर्यंत म्हणजे हवामान कोरडं राहणार रा रा आहे रा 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 पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही मागील एक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दरवर्षी यावर्षी महाराष्ट्रामध्ये एक महिना पाऊस पडणार की दुसऱ्या महिन्यात कोरवठा जाणार की तिसऱ्या महिना कमी हो पाऊस पडणार तर तुम्ही बघा म्हणजे मागील परिस्थिती बघितली तर नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस झाला तर डिसेंबर महिन्यात कमी झाला तर आता परत जानेवारीमध्ये अवकाळी पाऊस चांगला पडणार आहे तर मध्ये नाही पडणार म्हणजे अशी एक महिना पाऊस पडणार आहे अवकाळी एक महिना सुटणार असं अशी परिस्थिती राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये आता जवळपास दहा दिवस तीस डिसेंबर पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडीची तीव्र लाट येणार आहे वारे सुटणार आहेत आणि वारे सुटल्यामुळं दिवसभर तुम्हाला थंडी जाणवणार आहे दिवसा स्वेटर स्वेटर घालावं लागतील अशी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि जानेवारी महिन्यात मात्र एक अवकाळी पाऊस अवकाळीच्या पाऊसचा एक संकट राहणार आहे आणि हे देखील अंदाज लक्षात घेतलं